आज dharashiv शहरामधून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय द्यावा, यांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा यासाठी जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शहरातील राजमाता जिजाऊ चौकामध्ये नागरिक जमण्यास सुरुवात झालेली आहे. मोर्चाची वेळ थोडीशी लांबण्याची शक्यता आहे. बरेच जिल्ह्यातील, जिल्ह्याच्या बाहेरचे सर्वपक्षीय, सर्वधर्मीय नागरिक या मोर्चासाठी आज इथे राजमाता जिजाऊ चौकामध्ये उपस्थित होत आहेत. जे नागरिक आलेले आहेत त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, मोर्चा नेमका कशासाठी आहे आणि हा जन आक्रोश नेमका कोणत्या कारणासाठी आहे, हे आपण त्यांच्याशी चर्चा करूया. कुठून आले?
उस्मानाबादहून आलो.
काय जनआक्रोश मोर्चा कशासाठी?
संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी हा जनआक्रोश मोर्चा आहे. शासनानं या गुन्ह्यात जे जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांना शिक्षा झाली पाहिजे व संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय दिला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. तरी शासनानं याच्यावर ताबडतोब कारवाई करावी आणि संतोष देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
काय तुमची सरकारकडून काय अपेक्षा आहे?
एक ही जनतेचा हा आक्रोश आहे. दिवसाढवळ्या या राज्यात जर ही संताची भूमी आहे, महाराष्ट्र ही संताचं भूमी आहे आणि या संताच्या भूमीमध्ये दिवसाढवळ्या खून होतात, दरोड्यासारखे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये होतात. विशिष्ट समाज बीड जिल्ह्यामध्ये इतर सर्व समाजाला टार्गेट करून त्यांचं शोषण, हत्या करणे, गुन्हेगारी, अतिशय असे क्रूर पद्धतीचे गुन्हे त्या बीड जिल्ह्यामध्ये होतात. आणि फिर्यादी जर पोलीस स्टेशनला गेला तर त्या फिर्यादीची फिर्याद दखल घेतल्या जात नाही, फिर्याद लवकर रजिस्टर केल्या जात नाही. जोपर्यंत त्या ठिकाणी राजकीय नेत्याचा कुठल्या फोन येत नाही तोपर्यंत गुन्हा नोंद होत नाही. ही एक संताच्या भूमीमध्ये एक दुर्दैवाची गोष्ट आहे आणि याचा कुठंतरी याला लगाम बसावा. आज संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी जी आहेत ह्यांची ज्या प्रकारे हत्या झाल्या आहेत याला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक हजर झालेले आहेत. आणि संतोष देशमुखला आता मला सांगा, अँड्रॉइड मोबाईल आहेत, हे जे हत्या करणारे लोक आहेत खुलेआम 19 दिवस फिरले. आज 19 दिवस फिरत असताना ह्यांचे मोबाईल आहेत, मोबाईल कुठं कुठं जातात, कुठं कुठं फिरतात, या 0 मिनटात ट्रेक होत आहेत. आणि एवढं असताना सुद्धा त्यांना कोणी पकडू शकलं नाही, मोकार फिरलेत. त्यांच्या घरात तरी फोन आले असतील ना कुणाचे, हे कुठं गेलेत, कुठून कुठे आहेत पोरं, हे ते काही नाही. पोलीस शासनाने प्रशासनावर दबाव आहे वरच्या लेवलचा. आज बातम्या बघतो, हे काही विशिष्ट नेते ह्या जनतेच्या भावनेशी खेळत आहेत. याला कुठंतरी लगाम बसणं आत्ता काळाची गरज आहे. आणि असंच जर झालं तर आम्ही आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी विश्वास कुणावर ठेवायचा, कुणाकडे बघून जगायचं? याला वाचा फोडण्यासाठी आज या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक जमा झालेले आहेत. आणि माझी शासनाला विनंती आहे की ह्या कुठल्याही आरोपींना, दोषी जी आरोपी चार्जशीट दाखल होईल या आरोपींना जामीन, जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत जामीन देऊ नये. ते जे साक्षीदार आहेत त्या संबंधित घटनेमधले, त्या साक्षीदारावर कुठलाही दबाव आला नाही पाहिजे. दबाव न येण्यासाठी त्या कुटुंबाला संरक्षण दिलं पाहिजे. ते जे साक्षीदार आहेत त्यांना संरक्षण दिलं पाहिजे. नाही तर आत्तापर्यंत बीड जिल्ह्यामध्ये असे ऐकून मी माहिती ऐकलेलं आहे की गेल्या वर्षी एक वर्षात 149 खून झालेले आहेत. त्यातल्या फक्त 5 केसेसमध्ये चार्जशीट कोर्टात दाखल झालेलं आहे. त्या 5 चार्जशीट आणि 149 म्हणजे 144 जी काही घटना घडलेल्या आहेत गंभीर स्वरूपाचे मर्डर, खून, आत्महत्या करायला लावणे असे विविध प्रकारचे घटना घडलेल्या आहेत. त्याची कोर्टामध्ये असमरी म्हणून फायनल होऊन जाते, त्याच्यावर दखलच घेतल्या जात नाही. म्हणजे एवढा दबाव आहे. मग ही दबावाला कुठंतरी शासनाने याच्यावर फार गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि शासनाने याच्यामध्ये इतकं लक्ष घालणं गरजेचं आहे. आज त्या बीड जिल्ह्यामध्ये जे डिपार्टमेंट आहेत त्या पोलीस डिपार्टमेंटचे त्या परिसरातले सगळे कर्मचारी दुसऱ्या जिल्ह्यात किंवा इतरत्र हलवून त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी नसले पाहिजेत. परळी, अंबाजोगाई, बीड, केज, माजलगाव ह्या परिसरातले कुठलाही पोलीस प्रशासनमध्ये अधिकारी दिसले नाही पाहिजेत.
तुम्ही आता नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नाही, कोणाची दादागिरी आहे नेमकी? दादागिरी कोणाची?
बीड जिल्ह्यातल्या नेते लोकांची दादागिरी आहे. हां, ही कुठं तर थांबली पाहिजे. हां, सुरेश अण्णा धस आणि जरांगे पाटील लढत आहेत, त्यांच्या मागं सगळे आपण गेलं पाहिजे आणि त्यांना संरक्षण दिलं पाहिजे सरकारनं सुद्धा. सध्या सरकार त्यांचं तोंड बंद करण्याचा त्यांच्यावर वेगवेगळ्या मार्गानं त्यांच्यावर दबाव आणतं आहे. हां, हे कुठं तर थांबलं पाहिजे. सुरेश अण्णा धस हे प्रामाणिकपणे काम करतात, जरी ते त्यांच्या सरकारमधले जरी असले तरी ते एकनिष्ठ लढत आहेत. हां,
काय जनआक्रोश कशासाठी नेमका?
आज या ठिकाणी सरपंच स्वर्गीय संतोषभैया देशमुख आणि बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांचा निर्गुण या ठिकाणी खून झालेला आहे. त्याबद्दल या ठिकाणी सर्वधर्मीय सर्वपक्षीय जनआक्रोशसाठी या ठिकाणी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी आज या ठिकाणी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन केलेले आहे. आणि या ठिकाणी लोकांचा संताप आणि आक्रोश या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जर असल्या निर्दयी घटना या ठिकाणी वारंवार जर होत असेल तर महाराष्ट्र शासन आणि कायदा सुव्यवस्थेचा या ठिकाणी गंभीर असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. येणाऱ्या मी काल एक परवा दिवशी एक व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये संतोष भैया देशमुख यांची हत्या इतकी निर्गुण राक्षसी वृत्तीच्या लोकांनी इतकी आत्महत्या त्यांची खून केलेला आहे. तर त्यांना मोटरसायकलचे असले आपले ॲक्सिलेटर वायर, त्याचप्रमाणे आपले गॅसचे पाईप आणि लोखंडी रॉड अशा पद्धतीने त्यांना मारहाण केली. शेवटी आपले संतोष भैया हे त्यांना मरणाच्या दारात असताना ते मरत नव्हते, त्यांच्या छाताडावर त्या लोकांनी उड्या मारल्या. अशा राक्षसी वृत्तीच्या लोकांना कडक शासन म्हणजे फाशीची शिक्षा होणे गरजेचं आहे. नाहीतर प्रत्येक अशी जर शिक्षा कायदा जर तो एवढा जर ही नसेल आणि शिक्षा जर झाली नसेल तर असे वारंवार या पद्धतीचे खून महाराष्ट्रामध्ये व्हायला काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे ज्याने कुणीही असे राक्षसी कृत्य केले आहे त्यांच्यावर कडक कारवाई म्हणजे त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
काय काळी फीत वगैरे बांधली आहे, कोणाचा निषेध आहे नेमका?
आज या ठिकाणी आपण सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व जातीय जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. स्वर्गीय संतोष देशमुख व बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांना जे काही निर्घृणपणे त्यांना मारहाण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे, त्यांच्या या खुनाचं कृत्य पुन्हा या महाराष्ट्रात घडणार नाही याची दखल घेण्यासाठी जो जनसमुदाय आज या ठिकाणी उपस्थित आहे, आमच्या सगळ्यांची एकच मागणी राहणार आहे की दोषींना सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्याअंतर्गत फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे व यानंतर अशा घटना होणार नाही यासाठी प्रशासनाने त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना सकल मराठा समाज व बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी समाजाच्या सगळ्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे.
काय निषेध मोर्चाचं प्रयोजन आहे, कोणाचा निषेध आहे नेमका?
हा जो स्वर्गीय सरपंच संतोष अण्णा देशमुख व स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी, संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरपणे हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ व सोमनाथ सूर्यवंशी यांचे परभणी जिल्ह्यामध्ये जे लॉकअपमध्ये मृत्यू झाला आहे त्या निषेधात हा dharashiv जिल्ह्यातील सर्व पक्ष, सर्व समाज, सर्व संघटना यांनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या आज मोर्चा, त्यामुळं हा मोर्चा आपल्या जिजाऊ चौकातनं चालू होऊन गाडगे महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि त्यानंतर पुढे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. त्या आजच्या मोर्चाला मान्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, सुरेश अण्णा धस, परत अजून आपले बीडचे खासदार बजरंग सोनवणे, परत ह्यांचं बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर आणि बाकीचे मान्यवर आहेत आणि आपले स्थानिकचे लोकप्रतिनिधी हजर होऊन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
बरेच नागरिक जमत आहेत राजमाता जिजाऊ चौकामध्ये. अगदी काही वेळामध्ये सर्वपक्षीय, सर्वधर्मीय, सर्व जातीय असा हा निषेध मोर्चा राजमाता जिजाऊ चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे.